निखिल वागळे यांनी आज अनेक धक्कादायक खुलासे केले. एकनाथ शिंदे यांना त्यांचे पक्षप्रमुख अमित शहा यांनी दिल्लीत बोलावून झापझाप झोडपून काढलं. मग त्यानंतर शिंदे महाराष्ट्रात आले आणि आपल्या आमदार व मंत्र्यांची खरडपट्टी काढली, तंबी दिली. एकनाथ शिंदे हे सध्या संजय नावाच्या लोकांपासून खूप त्रस्त आहे. संजय शिरसाट हा शिंदे गटातला धनंजय मुंडे आहे. व्हिडिओ बघून समजलं असेल. उद्धव ठाकरेंनी उगाचच या सरनाईक, शिरसाट, गोगावले यांना या अगोदर बिना मंत्रिपदाचं ठेवलेलं का? यांची सर्व नाटकं ठाकरेंना माहिती असतील ना?
या भ्रष्ट मंत्र्यांच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंना अमित शहानी नेमकं काय सांगितलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे की एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्री आणि आमदारांची बैठक घेऊन त्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. एकनाथ शिंदे असं म्हणाले, बदनामीमुळे यापूर्वी काही मंत्र्यांना घरी जावं लागलेलं आहे. सत्तेची हवा डोक्यात जाऊ देऊ नका, तुमच्यावरही अशी कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका. गेल्या काही दिवसात अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. अर्थात याचा संदर्भ संजय शिरसाट यांचे उपद्व्याप, संजय गायकवाड यांचे उपद्व्याप. शिंदे म्हणाले, गेल्या काही दिवसात अनेक गोष्टी घडल्या. तुमच्याकडे दाखवलेलं प्रत्येक बोट हे माझ्याकडे दाखवलेलं असतं. तुमचे मंत्री आणि आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो. उगाचच चुकीच्या गोष्टीवर आपली एनर्जी खर्च करू नका, कमी बोला आणि <laughs> जास्त काम करा. आता एवढीच इच्छा आहे माझी की कमी बोला आणि जास्त काम करा याचा भलताच अर्थ या आमदारांनी घेऊ नये. असो, तर एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांची आणि मंत्र्यांची खरडपट्टी काढली. खरडपट्टी काढणे, तंबी देणे, सुनावणे, हजामत करणे असे वेगवेगळे शब्द मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जो हवा तो घ्या. यापुढे शिंदे या मंत्र्यांना आणि आमदारांना अति झालं तर वाचवणार नाहीत असा या कालच्या बैठकीचा अर्थ आहे. याचं कारण काय आहे? शिंदे एवढे भडकले का? शिंदे एवढे नाराज का झाले? शिंदे अशासाठी भडकले, त्यांनी अशासाठी तंबी दिली आपल्या मंत्र्यांना की त्यांना स्वतःला तंबी मिळाली, हे लक्षात घ्या. गेल्या बुधवार गुरुवारी शिंदे विधानसभेचं सेशन चालू असताना अचानकपणे दिल्लीला गेले. लक्षात घ्या, विधानसभेचे सेशन चालू असताना अचानकपणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीला जात नाहीत काही महत्वाचं काम असल्याशिवाय. शिंदेंनी थेट अमित शहांची भेट घेतली. शिंदेना समज देण्यासाठीच अमित शहानी बोलवून घेतलं होतं असं आता भाजपमधले सूत्र सांगतायत.
शिंदेंचे जे उपद्व्याप आहेत किंवा शिंदेंच्या आमदारांचे, मंत्र्यांचे जे उपद्व्याप आहेत ते हाताबाहेर गेलेले आहेत. हे सगळे डोईजड झालेले आहेत आणि आता भाजपचे आमदारच या मंत्र्यांवर आरोप करतायत. तेव्हा तुम्ही सावध व्हा, नाहीतर या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या मंत्र्यांवर कारवाई करावी लागेल असं अमित शहानी शिंदेना सांगितलं असं सांगितलं जातं. जसं धनंजय मुंडेंना काढावं लागलं त्याचप्रमाणे या मंत्र्यांना काढायला सुद्धा आम्ही पुढे मागे बघणार नाही असं अमित शहा म्हणाले. अमित शहानी असं झापडल्यामुळे शिंदे ही तिरमिरले. त्यांनी अचानक ही बैठक घेतली आणि सगळ्या मंत्र्या आणि आमदारांची खरडपट्टी काढली, हे लक्षात घ्या. काय झालं एवढं? शिंदेच्या आमदारांवर आरोप का होत आहेत? शिंदेच्या मंत्र्यांवर आरोप का होत आहेत? संजय राऊत यांनी याची आपल्याला कल्पना दिली होती. संजय राऊत रोज सकाळी जो भोंगा वाजवतात त्यातून 20% 25% गोष्टी महत्वाच्या असतात आणि काही मीडियाला संकेत असतात. तुम्ही ते पकडले तर ठीक आहेत, नाही तर सोडून द्या. 5 मंत्र्यांवर गंभीर आरोप आहे आणि त्यांना जावं लागेल असं संजय राऊत काही दिवसापूर्वी बोलले होते. मी तुम्हाला सांगतो, शिंदेंचे जे मंत्री आहेत त्या सर्वांची जर ईडी किंवा सीबीआय चौकशी लावली त्या त्या प्रकरणाप्रमाणे तर ह्यापैकी अर्ध्याहून अधिक मंत्री हे तुरुंगात जातील. माझ्याकडून लिहून घ्या. आणि हे एकनाथ शिंदेनाही माहिती आहे, म्हणून तर ते भाजपसोबत आहेत, म्हणून तर ते अमित शहांच्या नागदुऱ्या काढतायत, हे लक्षात घ्या. पण फडणवीसांनी मनात घेतलं तर ही माणसं मंत्रिपदही गमावू शकतात आणि ही माणसं तुरुंगातही जाऊ शकतात, हे लक्षात घ्या. जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा पृथ्वीराज चव्हाण हेच किरीट सोमय्यांना राष्ट्रवादीच्या विरोधातले कागदपत्र पुरवतायत का असा आरोप झाला होता. आता भारतीय जनता पक्षाचे आमदार जर शिंदेच्या मंत्र्यांविरुद्ध बोलत असतील तर हे कागदपत्र कोण पुरवत आहे? अंजली दमानियांना बीड प्रकरणातही कागदपत्र मिळाले, या प्रकरणातही मिळत आहेत, हे कोण पुरवत आहे? फडणवीस यांनाच वाटतंय का हे मंत्री घरी जावेत? लवकरच आपल्याला कळेल. या 5 मंत्र्यांपैकी किमान 2 मंत्री तरी पुढच्या 6 महिन्यात घरी जातील, सामान बांधावं लागेल त्यांना, अशी अपेक्षा आहे. हे काय फारसं भूषणावं नाहीये. आता 8 महिने झाले त्या सरकारला, इतक्या भानगडी झाल्या आहेत 8 महिन्यामध्ये. एक तर पहिला निवडणूक घोटाळा झाला. फडणवीस असं दाखवायचा प्रयत्न करतायत की मोदींप्रमाणेच मी सुद्धा विकास पुरुष आहे, पण विकास भकास झालेला आहे कधीच आणि नुसता भ्रष्टाचाराला ऊत आलेला आहे. आता शक्तिपीठ महामार्ग जो आहे हे नवीन भ्रष्टाचाराचं कुरण आहे, लक्षात ठेवा. आता मला असं वाटतं या आठवड्यामध्ये विधानसभेचं सत्र संपणार आहे, त्यामुळे शिंदे सुस्कारा टाकतील, मोठा सुस्कारा टाकतील, कारण या सेशनमध्ये शिंदे आणि त्यांचे मंत्री हाच महत्त्वाचा विषय होता. तुम्ही जर विधानसभेचं सगळं रेकॉर्ड काढून पाहिलं तर जनसुरक्षा विधेयक वगैरे यापेक्षा शिंदे यांच्या मंत्र्यावरचे आरोप यांनीच जास्त जागा व्यापलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि हे मंत्री सुद्धा म्हणजे जर आपल्यावर आरोप झालाय तर निदान नम्र राहायला पाहिजे, हे त्यांच्या गावीच नाही नम्रपणा वगैरे. ते पत्रकारांना सुद्धा डाफरतात, पत्रकारांना सुद्धा वेळ प्रसंगी शिव्या घालतात, हे लक्षात घ्या. अशी ही जमात आहे सगळी माजुरड्या राजकारण्यांची. त्यामुळे आता आपल्याला लवकरच कळेल की शिरसाट हे पहिलं टार्गेट आहे. बघा, शिरसाट यांची विट्स हॉटेल प्रकरणात उच्चस्तरीय चौकशी जी चालू आहे ती लवकरात लवकर संपली पाहिजे आणि तिचा निकाल बाहेर आल्यावर फडणवीस शिरसाटांचं काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. शिरसाटांचा बळी गेला तर बाकीच्यांना तो इशारा असेल, आता तुमचे चाळे आम्ही खपवून घेणार नाही, हा भाजपकडून मिळालेला इशारा असेल. आता अमित शहानी खाजगीत तंबी दिली आहे, उद्या अमित शहा जाहीरपणे एकनाथ शिंदेचे वाबाडे काढायला कमी करणार नाहीत, कारण एकनाथ शिंदेचा उपयोग आता फारसा राहिलेला नाही, हे भाजपच्या हायकमांडला पटलेलं आहे. तुम्ही बघितलं का, एकनाथ शिंदे टार्गेट झालेत, अजित पवार झालेले नाहीत. आता अजित पवार उपयोगी आहे तसं त्यांना वाटतंय, एकनाथ शिंदेचा उपयोग आता जवळजवळ संपलेला आहे. त्यामुळे भविष्यकाळ हा एकनाथ शिंदेचा आणि भाजपच्या युतीचा नाही, हे आता भाजप हायकमांडच्या मनात फिक्स झालेलं आहे. आणि अमित शहाचे मूड या सगळ्या रणनीतीप्रमाणे बदलत आहे, ते लक्षात घ्या. तेव्हा शिंदे यांना तंबी मिळाली दिल्लीहून अमित शहांकडून, म्हणून त्यांनी आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना तंबी दिली, हे लक्षात घ्यायला पाहिजे. या मंत्र्यांवरचे आरोप अत्यंत गंभीर आहे, त्यांची मंत्रिपदं जाऊ शकतात जर फडणवीसांनी आणि अमित शहांनी मनात आणलं तर. काय घडतंय, काय होतंय, यांची मंत्रिपदं जात आहेत की यांना वाचवलं जातंय, येत्या काही महिन्यात स्पष्ट होईल.